मानाचा लालबागचा राजा श्री लालबाग मारुती मित्रमंडळतर्फे भव्य अथर्वशीर्ष पठण महाआरती संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 16 सप्टेंबर 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता नवसाला पावणाऱ्या श्री लालबाग राजा येथे सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील भव्य सामूहिक अथर्वशीर्ष पठण या ठिकाणी संपन्न झाले. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित होते. यावेळेस मोठ्या संख्येने जोडप्यांसमवेत या ठिकाणी अथर्वशीर्ष पठण सामूहिक पठण घेण्यात आले. तर त्याचबरोबर भाविक देखील मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तर यावेळी सुरुवातीला श्री लालबागच्या राजाला 56 भोग चढविण्यात आले. तदनंतर या भव्य सामूहिक अथर्वशीर्ष पठण या ठिकाणी घेण्यात आले. तर या कार्यक्रमाचे आयोजन संस्थापक अध्यक्ष कमलाकर उर्फ गुड्डूभाऊ अहिरराव, माजी महापौर सौ जयश्रीताई अहिरराव यांनी केले होते. तर यावेळेस या कार्यक्रमासाठी मानाचा लालबागचा राजा श्री लालबाग मारुती मित्रमंडळाच्या वतीने सर्व पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यावेळी मोदक स्पर्धेत सहभागी झालेल्या स्पर्धकांना देखील या ठिकाणी प्रमाणपत्र सन्मान सत्कार करून गौरवण्यात आले. तर यावेळेस या भव्य अथर्वशीर्ष पठण नंतर भव्य महाआरती कार्यक्रम घेण्यात आला. यावेळेस माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, माजी सभापती वालीबेन मंडोरे, उमेश चौधरी सपत्नीक आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तर डॉक्टर सुभाष भामरे यांच्या स्नोशा भामरे आदी सर्वच भाविक भक्त अथर्वशीर्ष पठणचे जोडपे यांच्यासह भाविक या ठिकाणी महाआरतीला उपस्थित होते.
अवदातारम् अवधातारम् अवानुचावमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् अवाधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्। त्वं वाङ्मयस्त्वं चिन्मयः त्वमानन्दमयस्त्वं ब्रह्ममया त्वं सच्चिदानन्दासि द्वितीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि। सर्वं जगदिदं तत्त्वो जायते, सर्वं जगदिदं तत्त्वस्तिष्ठति, सर्वं जगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वं जगदिदं त्वयि प्रत्येति। त्वं भूमिरापो न।
दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना दासा माझा वाटपारे सदना संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव जय. मूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. भवं भवानी सहितं नमामि.
ही शान कोणाची?
जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती, ही शान कोणाची? ही शान कोणाची?
मारुतीतर्फे जे मित्रमंडळ आहे त्यातर्फे गेल्या अनेक वर्षापासून गणपती उत्सवाचा कार्यक्रम होतो आणि गेल्या 3-4 दिवसानंतर वर्षापासून विठोबा अहिरराव आणि जयश्रीताई यांनी स्वतः याच्यामध्ये परत सहभाग सुरू केला आणि हा कार्यक्रम अतिशय मोठ्या आणि चांगल्या प्रमाणात सुरू केला. त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो आणि आलेल्या सर्व पाहुणे मंडळींना मी माझ्या शुभेच्छा देतो.
एक मिनिट थांबा. कोण ताई, आज काय उपक्रम करण्यात आला होता, किती जोडप्यांनी सहभाग केला आणि काय तुमच्या आजच्या भावना आहेत?
लालबाग मारुती मित्र मंडळाच्या वतीने गणेश उत्सवाच्या 10 दिवसात वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. आजचा जो उपक्रम होता या ठिकाणी सामूहिक अथर्वशीर्ष हे आम्ही हा मंडळाच्या वतीने उपक्रम राबवलेला आहे. यात 51 जोडप्यांनी आपला सहभाग नोंदवलेला होता आणि त्यांच्यासह अनेक महिला भगिनी, भाविक बंधू आणि भगिनी अथर्वशीर्ष पठणासाठी, सामूहिक अथर्वशीर्ष पठणासाठी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. खरं तर या ठिकाणी आजचं वैशिष्ट्य म्हणजे आज धुळे शहरात अनेक गणपती हे विराजमान झालेले आहेत आणि गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. विविध मंडळांनी विधिवत त्यांची प्राणप्रतिष्ठा केलेली आहे आणि आपण जर बघणार तर या ठिकाणी मी स्क्रीन लावलेली होती आणि विश्व हिंदू परिषद यांच्या वतीने या ठिकाणी आम्हाला जी एक व्हिडिओ देण्यात आली, त्या ठिकाणी धुळे शहरातील सर्व गणपतींचं दर्शन अथर्व शीर्ष पठणाला बसलेल्या सर्व भाविकांना झालेलं आहे. म्हणजे एकूणच जरी लालबाग मारुती मित्र मंडळाला हे अथर्व शीर्ष पठण झालं तरी देखील आम्ही सर्व मंडळांना या ठिकाणी साक्षी ठेवून अथर्व शीर्ष पठण हे केलेलं आहे. त्या बाप्पांच्या समोर आमचा अथर्व शीर्ष पठणाचा कार्यक्रम हा झालेला आहे. तसेच 56 भोग आणि आजचे महाआरतीचे यजमान आहेत या धुळे शहराचे माजी आमदार, धुळे जिल्हा बँकेचे चेअरमन माननीय बाबासाहेब राजवर्धनजी कदमबांडे, विश्व हिंदू परिषदचे उमेशभाऊ चौधरी, तसेच धुळे महानगर भारतीय जनता पार्टीच्या गटनेत्या बीरबाला देवी मंडोरे आणि अभयभाऊ नाशिककर आणि त्यांच्यासह या ठिकाणी उपस्थित भाविक आणि अथर्व शीर्षाला बसलेले सर्व जोडपे यांच्या मिळून आम्ही महाआरती देखील करणार आहोत.